शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये कांदा व सोयाबीन अनुदान हे कधी मिळणार, तारीख जाहीर. शेवटी या शेतकऱ्यांना पहिल्याच आठवड्यात मिळणार सोयाबीन आणि कापूस अनुदान म्हणजे पहिल्या हप्त्यातच. चला तर जाणून घेऊया याविषयी. चला तर व्हिडिओ पूर्ण बघा शेतकरी मित्रांनो, तरच तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबरच्या या तारखेपासून सुरू होणार पैसे वाटप. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर तुमचं मागच्या वर्षी ई पीक पाणी क्रॉप इन्शुरन्स अपडेट झाला असेल, तुमचं यादीत नावही आले असेल ब बघा, तर तुम्हाला यादीत नाव आलं असेल, तुम्ही फॉर्मही भरला असेल, तर तुम्हाला पैसे कधी मिळणार व लवकर मिळणार का कधी, तर शेतकरी मित्रांनो ह्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, कांदा बाजार भाव रोजचे व शेतकऱ्यासाठी योजना व शेती संबंधित म्हणजे शेतीवरती मार्गदर्शन व्हिडिओ असतात. चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये नुकसान भरपाई व अनुदान. तर गेल्या वर्षी कापूस सोयाबीनचे अनुदान हे वाटप होणार आहे हेक्टरी पाच हजार प्रमाणे. तर हे सर्वात प्रथम कोणाला मिळणार व कधी, तर सप्टेंबरच्या दहा तारखेपासून हे सुरुवात होणार आहे वाटपासाठी. दहा सप्टेंबर दुपारी ठीक बारा वाजता याची वाटप सुरू होणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये वाटप कोणाला भेटणार, तर त्यांनी मागच्या वर्षी ई पिक पाणी क्रॉप इन्शुरन्स अपडेट केलं होतं, यांना हा पहिला टप्पा मिळणार आहे. ज्यांचे यादीत नाव होतं त्यांना व ज्यांनी जो लवकर फॉर्म भरला त्यांना हे लवकर पैसे मिळणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये, म्हणजे दहा तारखेनंतर पहिल्या टप्प्यात त्यांचे पैसे लगेच जमा होणार. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब केल्याबगैर कोणी जाऊ नका शेतकरी मित्रांनो, धन्यवाद पुन्हा एकदा.